एखादा विवाह समजा अवैध ठरला तर अशा अवैध विवाहाच्या पत्नीला पोटगी किंवा देखभाल खर्च मिळेल का, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या महत्त्वाच्या प्रश्नाचं एक अत्यंत समर्पक उत्तर सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच एका निकालाद्वारे दिलेलं आहे. आपल्यापैकी अनेकांनी याबाबतीत काही व्हिडिओ, काही पोस्ट किंवा काही आर्टिकल वाचली सुद्धा असतील आणि त्या सगळ्याचा एकंदर रोख असा आहे की हा निकाल सुद्धा काहीसा महिला धार्जिणाच आहे. म्हणजे अवैध विवाह एकीकडे ठरवायचा आणि दुसरीकडे मग अवैध विवाहाच्या पत्नीला पोटगी द्यायची, हे काहीसं परस्पर विरोधी वाटतं. या आशयाचे अनेक व्हिडिओ आणि पोस्ट आपल्यापर्यंत पोहोचले असतील. पण यामागचं नक्की तथ्य काय आहे? हा जो निकाल देण्यात आलेला आहे तो खरंच महिला धार्जिणा आहे का, का त्याच्यामध्ये बाकी काही मुद्दे आहेत, हे आपण लक्षात घेऊया. सगळ्यात पहिले हा निकाल जो सर्वोच्च न्यायालयापुढे पोचला तो आधी एकल न्यायाधीशापुढे म्हणजे सिंगल जज पुढे पोचला होता. नंतर या बाबतीत तीन न्यायाधीशांच्या खंडपीठांनी विचार करून या बाबतीत कायद्याचा जो मुद्दा आहे तो निश्चित करावा म्हणून त्या एका न्यायाधीशांनी तीन न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे हे प्रकरण पाठवलं होतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे दोन होते की एक, जर एखादा विवाह अवैध ठरला तर त्या अवैध विवाहाच्या पत्नीला देखभाल खर्च मिळेल का किंवा कायद्याने अनुज्ञेय आहे का? आणि दुसरा मुद्दा, समजा एखादा विवाह अवैध ठरण्याकरता याचिका दाखल केलेली असेल तर ती प्रलंबित असेपर्यंत दरम्यानच्या कालावधीकरता देखभाल खर्च किंवा पोटगी हे देता येईल का? आता हिंदू विवाह कायदा या कायद्यामध्ये वैध विवाहाकरता काही ठराविक अटींची पूर्तता करायला लागते आणि त्या ठराविक अटींची पूर्तता जर झाली नाही आणि विवाह करण्यात आला तर तो विवाह अवैध ठरू शकतो आणि कलम अकरा नुसार असा विवाह अवैध ठरवण्याकरता आपल्याला न्यायालयात दाद मागता येते. तर सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिले त्यातली ठळक त्यांची निरीक्षणं काय आहेत, तर एक म्हणजे हिंदू विवाह कायद्याअंतर्गत जी विवाहाची पूर्तता किंवा विवाहाची वैधता होण्याकरता ज्या कायदेशीर अटींची पूर्तता व्हायला पाहिजे त्या जर नाही झाल्या तर कलम अकरा नुसार तो विवाह अवैध ठरवण्याकरता न्यायालयात याचिका दाखल करता येऊ शकते. आता अशी याचिका जेव्हा दाखल होईल तेव्हा त्याचे दोनच निकाल येऊ शकतात. एक म्हणजे ती याचिका मान्य होईल, तो विवाह अवैध ठरेल आणि त्यामुळे ती पत्नीसुद्धा अवैध ठरेल. आणि दुसरं, ती जर याचिका फेटाळली तर मग तो विवाह वैधच ठरतो, म्हणजे मग फार पुढे विचार करायचा आपल्याला कारण नाही. आता या दोन्ही प्रकरणांचा म्हणजे या दोन्ही पर्यायांचा जर आपण विचार केला तर या दोन्ही पर्यायांचा जो निकाल देण्यात येतो तो बहुतांश वेळेला कलम पंचवीस नुसार देण्यात येतो आणि कलम पंचवीस नुसार या दोन्ही प्रकारचा निकाल देण्याचं पूर्ण स्वातंत्र्य किंवा पूर्ण अधिकार हे न्यायालयाला आहेत.
मग न्यायालय जेव्हा अशा बाबतीत निकाल देतं तेव्हा अंतिम निकाल म्हणजे ज्याला डिक्री किंवा हुकुमनामा असं म्हणतो, तेव्हा त्या हुकुमनाम्याबद्दल केवळ एखादा विवाह अवैध ठरला म्हणून देखभाल खर्च देताच येणार नाही असं बंधन न्यायालयावर नाही, हे सर्वोच्च न्यायालयाने अतिशय स्पष्ट केलेलं आहे. पण याच्यानंतर न्यायालयापुढे अजून एक मुद्दा उपस्थित झाला, तो म्हणजे जर अवैध लग्नांकरता पोटगी मिळायला लागली तर मग याचा गैरफायदा काही बायका घेतील, एकामागून एक अवैध विवाह करत सुटतील आणि मग प्रत्येक त्या अवैध विवाहाच्या पतीकडनं किंवा नवऱ्याकडनं पोटगी मागायला घेतील. या सगळ्यांनी फार सगळी संभ्रमावस्था आणि सगळा गोंधळ उडेल. मग याचं करायचं काय? तर याचं स्पष्टीकरण देताना न्यायालय काय म्हणालं की हिंदू विवाह कायदा जो पन्नासच्या दशकात आपल्याकडे आला त्याच्या आधी बहुपत्नीत्व बऱ्याच ठिकाणी व्यवहारात होतं, बहुपत्नीत्व ही प्रथा बऱ्याच ठिकाणी पाळली जात होती. मग आम्ही जर असा निकाल दिला की एखादा विवाह जर अवैध ठरला तर त्या पत्नीला काहीच मिळणार नाही, तर छप्पनच्या पूर्वीचे जे काही विवाह असतील आणि त्या विवाहाच्या अशा ज्या काही पत्नी असतील त्यांना दाद मागायचे किंवा आर्थिक दिलासा मागायचे मार्ग कायमचे बंद होतील. त्यामुळे आम्हाला तसं करता येणार नाही. त्या उलट कलम पंचवीस मध्ये जे काही अधिकार आहेत ते काहीसे स्वेच्छाधिकार स्वरूपाचे आहेत. म्हणजे स्वेच्छाधिकार वापरताना न्यायालय प्रत्येक प्रकरणातली एकंदर परिस्थिती आणि त्या प्रत्येक प्रकरणातली याचिकाकर्ती किंवा पत्नी किंवा पती यांचं एकंदर वर्तन याचा अंदाज घेऊन किंवा याच्या अनुषंगाने निकाल देऊ शकते. म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये जर असं न्यायालयाला वाटलं की अवैध विवाह एकामागे एक मुद्दाम एखादी महिला करत चालली आहे आणि प्रत्येक पतीकडनं तिला देखभाल खर्चाची मागणी त्या अनुषंगाने व्हायला लागलेली आहे, तर अशा परिस्थितीत तिचं ते जे वर्तन आहे, जे गैरवर्तन किंवा बेकायदेशीर वर्तन आहे ते लक्षात घेऊन न्यायालय अशा स्वरूपाच्या याचिका आणि या अशा स्वरूपाच्या मागण्या फेटाळू शकते. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना दोन प्रकारे तो निकाल दिलेला आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की एखादा विवाह अवैध ठरला किंवा एखादा विवाह अवैध ठरायची याचिका दाखल झाली तर दोन्ही परिस्थितीमध्ये कायमचा देखभाल खर्च किंवा तात्पुरता देखभाल खर्च याचा आदेश देण्याचे अधिकार न्यायालयांना आहेत. आणि याची दुसरी बाजू जी अधिक महत्त्वाची आहे, जी खूप लोकांनी लक्षातच घेतली नाही, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालय असं म्हणत नाहीये की अवैध विवाहाच्या प्रत्येक पत्नीला देखभाल खर्च हा दिलाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय की अवैध विवाहाच्या पत्नीला देखभाल खर्च अनुज्ञेय आहे, म्हणजे मिळू शकतो, तो मिळेलच किंवा तसा देण्याचं कायदेशीर बंधन कोणत्याही न्यायालयावर नाही. म्हणून जेव्हा या कायदेशीर तरतुदीचा गैरवापर केल्याचं लक्षात येईल तेव्हा त्या याचिकाकर्तीचं वर्तन आणि एकंदर सदसद्विवेकबुद्धी वापरून न्यायालय त्या प्रकरणांमध्ये याचिकाकर्तीच्या विरोधात निकाल देऊ शकते. ते स्वातंत्र्य सर्वोच्च न्यायालयाने सगळ्या न्यायालयांकरता दिलेलं आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयांनी ठोस निकाल दिले असला तरी त्यामध्ये दोन्ही पर्यायांकरता मोकळीक ठेवलेली आहे. जिथे न्यायालयाला असं वाटेल की इथे खरंच या पत्नीची काही चूक नव्हती, तिची फसवणूक केली गेली किंवा तिचा काही दोष नाहीये, तर त्या बाबतीत आर्थिक दिलासा न्यायालय देऊ शकतात. पण जर न्यायालयाचं असं मत झालं की ही बाई बदमाश आहे, ती जाणून बुजून हे सगळे अवैध विवाह एकामागून एक करतीये, तर केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळे तिला आर्थिक दिलासा देण्याचं बंधन कोणत्याही न्यायालयावर नाहीये. अशा परिस्थितीमध्ये न्यायालय तिच्या विरोधात निकाल देऊ शकतं. म्हणजे हा जो निकाल आहे, मागे काही सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आले जे खरोखर स्त्री आणि महिला धार्जिणे होते, ज्यावर मी सुद्धा टीका केली, पण हा जो निकाल आहे हा अगदी महिला धार्जिणा नाहीये. यामध्ये काहीसा समतोल साधायचा प्रयत्न सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. तरी सुद्धा या निकालाला सुद्धा काही लोक महिला धार्जिणा ठरवतात आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर टीका करणारे व्हिडिओ, पोस्ट, साहित्य बनवतायत आणि पुढे पाठवतायत. हे काहीसं खेदजनक आणि किमान मला न पटण्यासारखं आहे. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं? हा निकाल महिला धार्जिणा वाटतो का समतोल वाटतो? आपली मतं कमेंट्समध्ये अवश्य कळवा. मला ती बघायला, वाचायला अवश्य आवडेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद.